नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यस्तरावरून सदरील निवडणुका एकत्रित लढण्यात याव्यात अशा सूचना आहेत. परंतु काही स्थानिक कारणानं असमन्वय झालाच तर स्वतंत्र लढण्याची गरज पडलीच तर आमची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी स्वबळाची तयारी असू द्यावी असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर यांनी परभणी येथील संवाद आणि संघटनात्मक बैठकीत बोलताना सांगितलं. दोन हजार चौदाप्रमाणे जिल्ह्यातील बहुतांश नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि परभणी महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ताब्यात होती. आता पुन्हा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटनात्मक बाजूंनी नंबर एकवर असल्यानं आता पुन्हा एकदा जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकणार हे निश्चित आहे, असेही ते म्हणाले. जे कार्यकर्ते, पदाधिकारी पक्ष कार्य करतील आणि आपापल्या भागात पक्ष एक नंबरवर आणतील त्यांनाच स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हास्तरीय अशासकीय समित्यांवर पदे देण्यात येणार आहेत. आपापल्या गावाच्या, सर्कलच्या आणि वार्डाच्या विकासासाठी निधी मागण्यासाठी अनेक जण येऊन भेटत आहेत. वरील सर्वांनी पक्षकार्य, सदस्य नोंदणी आणि लोकांसाठी त्यांनी केलेली कामे लक्षात घेऊनच निधी वाटपाबाबत पुढील दिशा ठरवण्यात येईल. ज्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उभे राहायचे आहे अशांनी आजपासून सर्व शक्तीनिशी तयारी करा, असंही आमदार विटेकर म्हणाले. जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात आल्या तर अडीच वर्षांनी होणाऱ्या मंत्रिमंडळ बदलात आमदार राजेश विटेकर यांना मंत्रिपद मागण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे अभिमानाने जाता येईल आणि हक्काने मंत्रिपद मागता येईल, असं शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी चंद्रकांत राठोड, एकनाथ साळवे, नानासाहेब राऊत, भावनाताई नखाते, प्रताप देशमुख, बाजार समिती सभापती अनिल देशमुख यांनी पक्षवाढीसाठी प्रत्यक्षात काम करणाऱ्यांनाच पदे आणि निधी द्यावा असे आपले मनोगत व्यक्त केले. या बैठकीत मराठवाडा समन्वयक आमदार विक्रम काळे यांनी मोबाईलवरून भाषण केलं. कार्यक्रमास दादासाहेब टेंगसे, वसंत शिरस्कर, नंदाताई राठोड, लक्ष्मीकांत देशमुख, दत्ता जाधव, संजय कदम, पंकज आंबेगावकर, माधव भोसले, दशरथ सूर्यवंशी, किरण तळेकर, रोहन सामाले, सुनील गोळेगावकर, रामेश्वर अवरगंड यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.